हे चंदन पावडर टाकलं, चंदनाची पावडर. मग हे जव आणि काळे तीळ, जव आणि काळे तीळ टाकते आणि मग हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं. हे त्यामध्ये थोडं गंगाजल आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते चंदन वगैरे त्यामध्ये मिक्स होईल ना म्हणून. आणि मग याने आता आपण तर्पण करूया. आणि दर्भ नाही भेटला म्हणून आम्ही ही दुर्वाची दुर्वा आणल्यात, मग ती दर्भ म्हणून वापरू. ठेवला तिळाचा, मग तिळाचा नैवेद्य ठेवलाय ना, मग तोच तिळ तीळ आपल्या घरातल्या सगळ्यांनी आप आम्ही आता खाऊ आता, म्हणजे चपातीला किंवा भाजीमध्ये टाकून हा नैवेद्य आम्ही घरामध्ये खाऊ. काळे तीळ नैवेद्याला लावू. गोत्राचं नाव घ्यायचंय काश्यप.
कश्यप.
तर आपल्या काश्यप गोत्रातील सर्व पितरांना जलांजली व्हायची आपल्याला आणि श्रद्धांजली व्हायची की त्यांच्या त्यांना पितरांना आपल्या शांती भेटू दे आणि मुक्ती भेटू दे, मोक्ष भेटू दे. तर पहिल्या सर्वप्रथम तुमच्या वडिलांचं नाव, तर विनायक शिंदे यांना मोक्ष प्राप्ती मिळू दे, त्यांना आपल्याकडून म्हणजे त्यांना तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या असं त्यांना आपण म्हणायचं आहे आणि त्यांना आपण जलांजली देतोय.
विनायक शिंदे. मोक्ष
मग नंतर मग तेव्हा मग नंतर मग तुमचे पंजोबा, आजोबा आजोबा महादेव शिंदे यांना यांचं आम्ही मुक्तीसाठी प्रार्थना करतोय आणि तुम्हाला जलांजली देतोय.
महादेव शिंदे.
नंतर तुमचे पंजोबा रायाजी शिंदे यांच्या नावाने आपण मग तर्पण करतोय की तुम्ही त्यांना मुक्त करा आणि आपले पितृ त्यांना सगळ्यांना श्रद्धांजली जलांजली वाहतोय आणि त्यांना पितृमोक्षासाठी आणि मुक्तीसाठी आपण त्यांना जलांजली तर्पण करतोय आपण.
रायाजी शिंदे.
मग आता म्हणायचंय तस्मै स्वदा नमः,
तस्मै स्वदा नमः,
तस्मै स्वदा नमः, तस्मै स्वदा नमः.
तस्मै स्वदा नमः, तस्मै स्वदा नमः.
पण पुरुषांसाठी तस्मै स्वदा नमः असं म्हणायचंय. आता तुमची आजी तर सखुबाई शिंदे, तर तिच्यासाठी त्यांच्यासाठी म्हणायचंय तस्से स्वदा नमः, तस्से स्वदा नमः, तस्से स्वदा नमः.
सखुबाई शिंदे. तस्यै स्वदा नमः, तस्यै स्वदा नमः.
मग त्यांच्यासाठी आपण श्रद्धांजली करतोय, प्र जलांजली वाहतोय की त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी आपण प्रार्थना करूया आणि त्यांना मोक्ष प्राप्ती मिळावी म्हणून आपण त्यांना तीरांज जलांजली वाहतोय. आणि तसंच त्यांची आत्या, त्यांच्या जिथे कुठे आहे त्यांना श्रद्धांजली आणि जलांजली वाहतोय आपण. आणि मग त्यांना तस्से स्वदा नमहा, तस्से स्वदा नमहा.
सदा नमः.
परत आपल्या आपल्या सगळ्यांना देऊन झालं की मग आपण आपल्या आजूबाजूच्या परिवार, पृथ्वी तलावरचे सगळेजण असतात त्यांच्यासाठी, आपल्या आजूबाजूचे कोणी मृत पावले असतील त्यांच्या मुक्तीसाठी आपण प्रार्थना करूया आणि त्यांना मुक्ती मिळावी, शांती मिळावी म्हणून त्यांच्यासाठी आपण जलांजली देऊया.
त्याच्यासाठी
तसेच आपल्या देशातील सैन्यदल त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करूया.
सैन्य दल.
क कारगिलमध्ये जे आपले सैन्य मृत्युमुखी पडले त्यांच्या शांतीसाठी, शहीदच झाले ते, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या मोक्षासाठी आपण प्रार्थना करूया. त्यांना मुक्तीसाठी आपण तिलांजली, श्रद्धांजली वाहतोय आणि आपण त्यांना त्यांचं तर्पण करतोय. ओय तस्मै स्वदा नमः. ओम पितृदेवताये नमः. ओम पितृदेवताये नमः. ओम पितृदेवताये नमः.
नमः.
अंगठ्याने गेलं पाहिजे. आम्ही ना पुरुषांनाच हा मान असतो, पुरुष करतात, पुरुषांनी केल्यावर ना आम्हीही करतो की आपणही केलं पाहिजे ना तर्पण आपल्या सगळ्यांसाठी, म्हणून मग मृत पावलेल्या यांच्यासाठी म्हणून आम्ही पण करतो. तसे स्वतः नमः. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्यातील वद्य पंधरवडा. या काळात या काळालाच पितृपक्ष असं म्हणतात. आणि या महालय काळात पूर्वज पृथ्वीवर येतात व त्यांची सेवा आपण करतो. हिंदू कॅलेंडरमधील भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाचा पंधरवडा असतो हा. याचा कालावधी अनंत चतुर चतुर्दशीनंतर सुरू होतो आणि सर्व पितृ अमावस्याला संपतो. तर पितृपक्षामध्ये ना तर्पण, पिंडदान, अन्नदान असं आपल्या विधीद्वारे श्रद्धांजली वाहण्यात येते. या काळात पितरांना संतुष्ट करून मोक्षप्राप्तीसाठी प्रार्थना केली जाते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी श्राद्धकर्म केले जाते. आपल्या पितरांची ह्या श्राद्धकर्म केले, आपल्या पितरांची या निमित्ताने आपण आठवण करतो व त्यांना श्रद्धांजली वाहतो, पूजा करतो, तर त्यांना खूप आनंद होतो आणि त्या आनंदाने ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात.
कारण ते नसते तर आपण नसतो. त्यांच्या नावाने आपण दान करतो, त्यांच्या आवडीचे पदार्थ करतो, त्यांची आठवण काढून त्यांची त्यांना क्षमा करावी अशी प्रार्थना करतो व त्यांच्याकडेही आपण क्षमा मागतो व आपल्याकडून काही चुकले असेल, काही बोलले गेले असेल तर आपण क्षमा मागतो. आणि आम्ही आम्ही काही चुकलो असेल तर क्षमा मागावी आणि त्यांनी आपल्याबद्दल काही चुकीचं केलं असेल तर त्यांनाही क्षमा करावी. असं ना आम्ही महादीक्षा केली ना तेव्हा आम्हाला शिकवलं गेलं होतं त्या दीक्षेमध्ये की आपणही त्यांना माफ करावं आणि त्यांनी आपल्याला माफ करावं. असं केलं की मग दोघांनाही शांती मिळते, मोक्षप्राप्ती होते आणि आपल्याला आशीर्वाद मिळतो, मोक्ष मिळतो. आणि आपण जेव्हा ही सेवा करतो तेव्हा जर त्यांना मोक्ष मिळाला नसेल तर त्यांना मोक्ष मिळतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभते, ते खुश होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. आपल्याला तिथीनुसार माहीत नसेल तर आपण सर्व पितृ अमावस्येला हे श्राद्धविधी केला तरी चालतो. मग तिथीनुसार आपण शक्यतो तिथीनुसार आपण करतो ना पितरांचं तर्पण, पिंडदान, दानधर्म असं. तर या एवढ्या महिन्याभरातही आपण केलं ना तरी चालतं की त्यांच्या नावाने आपण त्यांची आठवण काढून आपण काही दानधर्म केला तरी चालतो. नाही मग आपल्याला माहीत नसेल वि तिथी तर आपण सर्व पितृ अमावस्यांना अमावस्येला ते केलं तरी चालतं. मग आपण पितरांना तर्पण करतो, जलांजली वाहतो, अन्नदान करतो आणि त्यांचे जे आवडीचे पदार्थ असतात ते करतो आपण. आणि आपल्या भारतीय परंपरेनुसार आपल्या मानवाला हे ऋण फेडावंच लागतं. बघा, आपले ऋण किती आहेत? तर देवगण, समाजगण, ऋषीगण आणि पितृगण. आणि पितृगण हे आपले फेडणं हे आपल्याला कर्तव्यच असतं. आपण देवगण तर आपण फेडतच असतो, समाजातले जे काही ऋण असतं तेही आपण हळूहळू की नाही पण पण सम समाजाचं आपण ऋण फेडतच असतो, एकमेकांची मदत करून, एकमेकांचं आदर करून. आणि ऋषीगण तर आपण ऋषीगणांची पण ऋणातून पण आपण त्यांचे पण सेवा केली पाहिजे, हे आपलं कर्तव्यच आहे. तसंच आपलं पितृ ऋणही आपल्याला फेडणं हे आपलं कर्तव्यच आहे. कारण पृथ् पितृ ऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी करणे हे पण आपल्याला महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्याला हे सगळं आपण जरी मानलं किंवा नाही मानलं तरीसुद्धा आपल्याला हे विधी करणं करायलाच हवे. आणि आपण हे विधी आपल्या मुलांना सांगितले गेले पाहिजेत, आपल्या सुनांना सांगितलं गेलं पाहिजे. म्हणजे पुढे ते नाही म्हटलं तरीसुद्धा ते करू शकतात हे पित्र. की मग कोणी म्हणतं आता मानत नाही कोणी, पण मग नाही आपले मानले पाहिजे. आपल्या कृतज्ञता ही सगळ्यात मोठी असते. आपल्या पितरा पितरांना आपण कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे, कारण ते होते म्हणून आपण होतो. म्हणून आपल्या मुलांना पण, आपल्या पुढच्या पिढीलाही आपण हे सांगितलं पाहिजे की आपण ह्या ऋणातून मुक्त व्हायला हवं, म्हणून मग आपण हे ऋण फेडलंच पाहिजे. काय करायचं आहे ना त्या दिवशी, काही एवढे पैसे लागत नाही, काही नाही लागत. आपण नैवेद्य बनवतो, कमी कमी याचा बनवा. आता तर एवढं कोणी बोलवत पण नाही, तेव्हा तर खूप मोठे मोठे पातेली भरून भरून अन्न बनवलं जायचं, अन्नदान केलं जायचं. जसं तुम्हाला वाटेल ना तसं तुम्ही त्या त्या प्रकारे करून त्यांना फक्त घास द्या बस. ते काय ते तर खायला येत नाही बिचारे, फक्त वास आणि त्यांना वाटतं की आपली कोणतरी आठवण काढले, बस, कृतज्ञता. म्हणून कृतज्ञता व्यक्त करणं हेही मोठं काम आहे. त्यामुळे हे आपल्या मुलांना सांगितलंच पाहिजे आणि आपली मुलं करतील हे. जय अंबे. कसा वाटला तुम्हाला आजचा आपला तर्पणविधी, आपला स्वयंपाक, हे सगळं, आणि आपण काय काय बनवतो, कसं बनवतो आणि आपण तर्पण कसं करतो? तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय अंबे.